नमस्कार मंडळी, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने एकदम साध्या पद्धतीने वांग्याचा रस्सा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतला चार चमचे भाजलेल्या, आलं लसूण आणि कोथिंबीराची पेस्ट, चवीनुसार मीठ, काळं तिखट घेतले म्हणजे येसूर, हळद घेतली अर्धा चमचा आणि कलरसाठी बेडगी मिरची पावडर घेतली एक चमचा. तर इथं वांगे चार घेतलेत आणि कट करून घेतलेत. ही चार वांग्याचा रस्सा करणार आहे मी. तर वांग्याला आतमधून असं मीठ लावून घ्यायचं म्हणजे छान टेस्ट येते वांग्याची भाजी खाताना. नुसतं वांगं जरी खाल्लं तरी टेस्ट छान येते. कांदा, खोबरं किंवा टोमॅटो याचे वाटण करायची गरज नाही या भाजीला. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेतलंय, पाणी वगैरे घालायचं गरज नाही मसाल्यामध्ये. तर आता हे बघा वांग्यामध्ये भरून घेतले, एक एक करून सर्व वांगी अशी भरून घ्यायची. अगदी भरल्या वांग्यापेक्षाही ही वांग्याचा रस्सा एकदम छान लागतो आणि याच्यासोबत ज्वारीची भाकरी. तर आता वांग्याचा सीझन सुरू आहे आणि थंडीच्या दिवसात वांगी छान असतात आलेले बाजारामध्ये. तर हे बघा आता आपण चारही वांगी भरून घेतलेली आहेत. टोप ठेवलेला आहे तो गरम झाला आहे. आता त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे, आपल्या आवडीनुसार घालायचं आहे तेल कमी जास्त. तेल गरम झाल्यावर मोहरी घालायची, मोहरी छान तडतडल्यावर मग जिरं घालायचं आहे. मोहरी तडतडल्यावरच जिरं घालायचं आहे नेहमी. तर आता आपण हे तेल छान गरम झालेलं आहे त्याच्यावर ही वांगी घालून घेतलेत. आता ही वांगी चांगली हलवून घ्यायची, मंद गॅस ठेवायचा आहे आणि त्याच्यावरच वाफेवर ही वांगी, अशी ही वांगी शिजत ठेवली तर ही तेलावर वांगी छान शिजतात, पण आपल्याला रस्सा बनवायचा आहे. आता जे उरलेला मसाला होता ते देखील आपण तेलात घालून घेतलाय. आता हे मसालाही तेलावर चांगला असा परतून घ्यायचा आहे. वांग्याची भाजी कधीही रस्स्याची कराल तेव्हा मंद आचेवर शिजवायची, भाजी एकदम टेस्टी आणि छान होते. कुठलीही रस्सा भाजी करताना पाणी नेहमी गरम घालावं म्हणजे भाजीला रस्साही छान येतो, कलरही येतो आणि टेस्टही छान येते. आता मंद आचेवरच भाजी आपल्याला शिजू द्यायचे. हे बघा सात ते आठ मिनिटात वांगी छान शिजलेली आहेत. अगदी मंद आचेवर वांगी छान शिजतात. तर वांगं शिजलं कसं हे ओळखायचं, तर ह्याचं देठ बघायचं दाबून. हे बघा छान वांगं शिजलेलं आहे. तर आता हे बघा वांग्याला कलर दिसत नाही रस्सा आलेला एवढा, पण हे भाजी थंड झाल्यावर ह्याला छान कलर येतो. वांग्याची भाजी शिजत असताना किंवा कुठलाही रस्सा बनवला तर झाकण ठेवायचं नाही. आता आपण याच्यावर कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर घातल्यावर लगेच हलवून घ्यायचं म्हणजे कोथिंबीर काळी पडत नाही. तर हे बघा मस्त रस्सा दाटसर असा झालेला आहे. तुम्ही हे भातासोबत किंवा भाकरीसोबत देखील हा रस्सा खाऊ शकता.
हे बघा, एक पाच मिनिटानंतर गॅस बंद केल्यावर भाजीवर किती छान तरी आलेली आहे आणि कलरही छान दिसतोय. आता याच्यासोबत आपण ज्वारीची भाकरी तोंडी लावण्यासाठी गाजर, कांदा आणि कोथिंबीर वडी केलेली आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.